आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. एनसीआरबीनं म्हणजेच राष्ट्रीय गुन्हे रेकॉर्ड ब्युरोनं नुकताच एक अहवाल सादर केलाय. या अहवालातून देशातील जेलमध्ये दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये दोनशे सत्तर पेक्षा अधिक महिला कैद्यांवर बलात्कार झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आज राष्ट्रीय गुन्हे रेकॉर्ड ब्युरोनं ही आकडेवारी जाहीर केली आहे. यामध्ये सर्वाधिक बलात्काराच्या घटना उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये घडल्याचं समोर आलंय. समोर आलेल्या या आकडेवारीनंतर पोलीस प्रशासनावर ताशेरे ओढले जात आहेत. राष्ट्रीय गुन्हे रेकॉर्ड ब्युरोनं आपल्या अहवालामध्ये म्हटलंय की कैदी महिलांवर बलात्कार करणाऱ्या आरोपींमध्ये पोलीस, शासकीय नोकर, जेलचा स्टाफ, रिमांड होम स्टाफ यांचा समावेश आहे. त्यामुळे ही घटना अत्यंत घृणास्पद असून याचे उत्तर प्रशासनानं द्यावे. आता बलात्काराच्या घटनेमध्ये संशय सापडलेल्या सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. घटनेत कैदी महिलांवर बलात्कार केल्यास आरोपीवर तीनशे शहात्तर दोन कलमांतर्गत गुन्हा दाखल केला जातो. तसेच एखाद्या उच्च पदावरील अधिकाऱ्याने हे कृत्य केल्यास त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येते. या अहवालात म्हटलंय की कैदी महिलांबरोबर पोलीस अधिकारी आणि महिला कॉन्स्टेबल ही सहानुभूतीची वागणूक देत नसल्याचं दिसून आलंय. यासाठी पोलिसांमध्ये संवेदनशीलता आणि जागरूकता निर्माण करण्याची गरज आहे. महिला कैदी या जेलमध्ये असल्यामुळे त्यांच्यावर अत्याचार करण्याची पूर्ण संधी तेथील कर्मचाऱ्यांना आणि इतर व्यक्तींना मिळते. तर घरगुती हिंसाचारामुळे एखाद्या महिलेला अटक केल्यास तिला संरक्षण देणारे अधिकारी बलात्कार करतात. त्यामुळे या सर्व बाबींकडे गांभीर्यानं बघून यासाठी कडक कायदा करण्याची गरज आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.